उद्या 17 तारखेला संप आहे. पुण्यातून मुंबईला येऊ नका, मुंबईतून पुण्याला गाडी जाणार नाही. तुम्हाला संप तुम्ही आम्ही चालू केलाय तर संप संपच राहील. उद्या 2 दिवस तुम्हाला जरा मोकळीक दिली, पण उद्या 17 तारखेला मोकळीक मिळणार नाही. हायवेला गाडी अडवून आम्ही कस्टमर उतरू आणि तुमच्या पद्धतीनं तुम्हाला सांगू, आमच्या पद्धतीनं आम्हाला सांगू, तुम्हाला सांगू. त्यासाठी पुण्या प्रायव्हेट नाही, प्रायव्हेट बुकिंग नाही मारायची. त्यांना जायचंय तर टॅक्सीनं जाऊ द्या. टॅक्सीचा रेट काय असतो ना, छबड्यात बसल्यावर कळतं. नॉन एसीला 2000 द्यायचे, काही एसीला 1800 रुपये देऊन जायचं. त्यासाठी पुन्हा मुंबईवाल्यांनी लक्षात घ्या, कृपया करून येऊ नका, एवढी आमची कळकळीची विनंती आहे मुंबईवाल्यांची. एअरपोर्ट बंद आहे, दोन्ही एअरपोर्ट बंद आहे, नवी मुंबई टोटल बंद आहे. पहिली गोष्ट, तुम्ही नवी मुंबईतून पुढेच जाऊ शकत नाही आणि चुकून गेला पुढं तर माघारी जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्या आणि कृपया करून येऊ नका, सहकार्य करा.